मोठ्या मतदान मतदान झालं महिलांचं हे सगळ्यात दिसलं लाडकी बहीण योजनेचा एनडीए ला फायदा झालेला आहे असं एकंदरीत दिसतय मतांच्या ध्रुवीकरणाचे हे सगळे प्रयत्न निष्फळ ठरलेले दिसत आहेत नितीश कुमार यांचे अनेक मंत्री सध्या आघाडीवर आहेत या क्षणाचे काही निकालातले महत्वाचे मुद्दे आपण पाहतोय लाडकी बहीण योजना एनडीएला फायदेशीर ठरती आहे मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान केलेलं आहे पुरुषांपेक्षा सुद्धा महिलांचं मतदान यावेळी अधिक दिसलं बिहारच्या राजकारणामध्ये हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आता ठरणार आहे एनडीएचा पाच पांडव फॉर्म्युला जनतेला भावलाय तर अंतर्गत कलाहाचा महागठबंधनला फटका बसलेला आहे सिमांचलमध्ये एम आय मधून सुद्धा त्याचं तिथे कार चाललेलं नाहीये असं या सगळ्या गोष्टी आहेत पण सगळ्यात पहिले मला ही चर्चा करत असताना तुमचा मुद्दा तुम्ही पूर्ण करा आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट मला सांगायची अनुभव परवा परवा आपण जी चर्चा केली हो होती परवा आपण की आपण ही सगळी एक्झिट पोलची चर्चा करत होतो अभिजित ब्रह्मनाथकर तुमचे पोल डायरीचे जे आकडे होते मी परवा म्हटलं तर मला थोडे जास्त वाटतात मला थोडेसे एक्झाजरेटेड वाटत होते परवा तुम्ही एकशे ऐंशीच्या वर जागा दिल्या होत्या एकशे एकशे ऐंशी एकशे नव्वदच्या वरती तुमच्या आकडेकडे साधारणपणे सध्या हे जाताना दिसत आहेत अभिनंदन सगळ्यात पहिले सांगितलं होतं खरा सांगितलंच नाही असं मला असं वाटतं कमलेश मी जो आकडा दिला होता तो एकशे चौऱ्याऐंशी ते दोनशे नऊ हा एनडीएचा मी रेंज दिलेली होती आणि मला असं वाटतं आरामात दोनशेच्या आसपास हा आकडा आपल्याला दिसेल यात काही वाद नाही आणि सर्वात महत्वाचं कारण त्याच्यातलं लोक तिथल्या जीविका दिदी या योजनेकडं म्हणतात महिला मतदार म्हणतात परंतु अनेक फॅक्टर मला जमिनीवर दिसले त्या सगळ्यांचा मिळून हा जनादेश आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मगा प्रवीण दटके सर म्हणत होते देशातल्या कुठल्याही पोलस्टरनी सांगितलं नाही सर मी जागावाईज प्रिडिक्शन केलं आहे मागच्या चार निवडणुका लोकसभा निवडणूक त्यानंतर महाराष्ट्र निवडणूक दिल्ली निवडणूक आणि आत्ता बिहारची निवडणूक या चारही निवडणुका मी दिलेले आकडे बरोबर आलेले आहेत आणि मी जागा निहाय प्रिडिक्शन करतो तर माझं जागा निहाय प्रिडिक्शन हे ऐंशी टक्क्याच्या वर बरोबर असतं त्यामुळं माझी मेथडॉलॉजी वेगळी आहे आणि कामाची पद्धत वेगळी आहे ते आज आप पुन्हा एकदा आकड्यातून दिसून आलं चला आवि तुमचा तुमचा अभिनंदन तुमचा आता ते हे फक्त कल आहे कलाच्या नंतर हे कुटपंदन आपल्याला बघावं लागेल सगळ्यात महत्वाचं पण प्रसादनाथ सुद्धा आपले जोडले गेलेत कमलेश कमले जी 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 भाई बोला ना कमलेश जी कमलेश जी बोला बोला कमलेश जी कमलेश जी मला मी मी दुसऱ्या दुसऱ्या चॅनलला सुद्धा वेळ दिलाय आपण मला एकच मिनिट मला एकच मिनिटा पासून पुढचा वेळ त्यांना दिलेला आहे त्यामुळे कोणाचा विनंती करायची भाजप बद्दल काही म्हंटल असेल तसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस बद्दल काय म्हंटल हे आपल्या सगळ्यांना आहे त्यामुळे जुन्या गोष्टींवर ना भाईंनी जावं ना मी जावं फक्त इलेक्शनचं जे विश्लेषण आहे आणि पक्ष कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे कोइलेशन ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे ते काम जमिनीवर कसं आणता आलं पाहिजे आणि भाल भा भाजप किंवा एन डी ए नेहमीच इलेक्शन मोडवर असतं याचं कारण असं आहे की नेहमीच सामान्य जनतेकरता काम करायचं असतं आणि सामान्य जनता झोट देते प्रत्येकाला एका मताचा अधिकार आहे आणि त्या शेवटच्या माणसापर्यंत काम पोचवणं हे एन डी एच्या कार्यकर्त्यांचं आम आणि आमच्या नेत्यांचं माननीय नरेंद्र मोदी असतील मान्य नितीश कुमार असतील आमचे मुख्यमंत्री मान्य देवेंजी असतील hmm. एकनाथ शिंदे असतील अजित पवार असतील या सगळ्यांनी शेवटच्या माणसापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे जी जी. याच बाबतीत महायुती असेल एनडीए असेल काम करतं म्हणून हा विजय आहे एवढंच मला भाईंना सांगायचं चला बाय बाय तुमचा मुद्दा नाही मग मुद्दा वगैरे नाही फक्त काय आता इतकं सगळं आम्हाला हे मिळतंय ज्ञानाचा डोस मिळतोय आम्ही तो स्वीकारू काही हरकत नाही फक्त तुमच्याच वाक्यामधलं एक वाक्य रिपीट करतो प्रत्येक देशातल्या नागरिकाचा एक मताचा अधिकार हा त्यांना त्यांचा द्या हे मत चोरी जे आहे ना हे आमचे आरोप नाहीत प्रवीणजी आमचे आरोप नाहीत आम्ही ते बाहेर आणलेलं आहे त्यामुळे बाकी सगळं ठीक आहे आणि तुमचा काँग्रेसने अधिक चांगलं करायला पाहिजे नक्कीच नक्कीच आम्ही ते मनात ठेवतो आपला सगळ्यांचा आभारी कमलेशी आपला आभार आहे कारण दुसरे लोक येऊन थांबलेले आहेत यांनी उद्या असं म्हणायला नको की भाई जगतापाने आमच्या प्रश्नांच्या भंभेरीला हे करून भाई जगताप गेले असं मी कधीच करत नाही त्यामुळे नमस्कार आहे पुढच्या विश्लेषण करूया हीच तुमच्याकडनं आपण चर्चा करूया पुढच्या विश्लेषण करूया की खरंच काय झालं होतं निवडणुकीचं आणि ती पार आपण अगदी मन मोकळापणाने करूया कमलेशन धन्यवाद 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 प्रवीण तुमचे धन्यवाद प्रसाद लाडे आपल्यासोबत धन्यवाद दो गेलेत प्रसाद जी तुम्ही ऐकलं भाई जगताप आता गेले चर्चेत थोड्या वेळात तुमचे मित्र आणि काँग्रेसचे प्रवक्ते चरणजीत सिंग सप्रा सुद्धा आपल्यासोबत येतात पण विश्लेषण करताना त्यांनी वारंवार मतचोरीच्या मुद्द्यावरती इथे मुद्दा मांडला दुबार मतदानाचा तिथे मुद्दा येतो आणि आजच्या हा इथे थांबणार नाही निवडणुका संपतील निकाल येतील कदाचित पुढेही गोष्टी जातील पण हा मुद्दा तिथे राहणार आहे वारंवार या एका गोष्टीवरती फोकस येतो आहे ही चर्चा जेव्हा येते ती फिरून फिरून तिकडेच येते कुठेतरी तुमच्या त्या यशाला एक प्रकारे एक आ, आ, हा एक त्याच्यामधला वाटेकरी होतो प्रत्येक तुमच्या यशातला की मतचोरी हा मुद्दा याची सकाळपासून जे जे प्रवक्ते येतात काँग्रेसचे किंवा जे जे ही भूमिका मांडतात इतर पक्षांचे नेते काय सांगाल त्याच्यावरती नाही खरं तर आता आपल्या चर्चेमध्ये माझी चर्चा ऐकण्यासाठी जगताप तिथे हवे होती ही माझी इच्छा होती हो oh. कारण ही नौटंकी काँग्रेसनी आणि इंडिया आघाडीने नेहमीच केलेली आहे hmm. निवडणुकीच्या आधी एक वातावरण करायचं हरल्यानंतर ते वातावरण कंटिन्यू करायचं आता मतचोरीचा मुद्दा माननीय राहुल गांधीजींनी मांडला देशभर त्यांनी त्याची यात्रा काढली बिहारमध्ये हा मतचोरीचा मुद्दा त्यांनी केल्यानंतर पासष्ट लाख मतांची ज्या वेळेला डिलीट केली गेली के आता त्याच्यावरही ते म्हणत आहेत की ते चुकीचं केलं गेलं त्याच्यामुळे नेरेटिव्ह सेट करणं नेरेटिव्ह सेट करून लोकांमध्ये जाणं आता हे लोकांना देखील कळलं त्यामुळे बिहारच्या जनतेने त्यांना त्यांची धागा दाखवली दुसरी गोष्ट त्यांचे नेते राहुल गांधी काय करतात नौटंकी करतात